तुटायचं म्हणून.
आज हुताशनी पौर्णिमा आणि या पूर्व फाल्गुनी दिवशी आपल्याकडे मोठ्या होमची तयारी आपण इथे जोरदार करत आहोत. तर आता आपण जी पहिली माती काढून घेतोय आणि गोल रिंग मारून घेतोय, जो गेल्या वर्षीप्रमाणे जो खड्डा असतो तो मारून घेतोय.
डायमंड घ्या रे, डायमंड भेटलं बघ. हा.
गेल्या वर्षीच आहे रे.
हा.
गेल्या वर्षी होळी पेटून पण एवढा टिकलाय तो. आता काय काय भेटतील बघूया आपण. आपल्या होळीच्या बाजूला असणारा हा श्री सिद्धेश्वराचा मंदिर, आता त्याचं काम चालू आहे, जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे. आणि
ही फुलं दिसतात ना लाल, सुंदर दिसतात बघा, पारंगीची फुलं आहेत ही.
होळीसाठी गावातून प्रत्येक घरातून अशा प्रकारे केमला दिला जातो आणि एकंदरीत तो गाडीमध्ये भरून आपल्या मोठ्या होळीजवळ हा नेला जातो. प्रत्येकजण आपल्या श्रद्धा भावाने हा प्रत्येक घरातून जेवढा देता येईल तेवढा शक्यतो केमला देत असतात आणि एकंदरीत मोठ्या होमाची ही तयारी होत असते. हलकुम केमला होलीला डोमला हा सर्व गावातील केमला आहे, तो वाजत गाजत होळीपर्यंत नेला जातो. अशी ही परंपरा आजवर चालू आहे.
अशा प्रकारे गावातून हा केमला मागून आणलेला आहे आणि वाजत गाजत गावातून हा केमला घेऊन आलेला आहे. तर आता आपण इथे खाली करतो. इथे बराचसा केमला या गाडीतून आपण आणलाय.
धर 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 धर, घे घे घे, धर धर धर, पकड पकड त्याला.
तो बुचकर तर मांजरीला पण द्या. हो.
सर्व आपले मित्रमंडळी हौशेने मन लावून काम करतात. मस्त मजा येते काम करायला सुद्धा.
देवाला रे एक नारळ दिलाय दर्या देवाला, वर्षाचा मान देव नारळी फुलला रे वर्षाचा.
कोरा चहा आणि पुरणपोळी. होळी रे होळी पुरणाची पोळी. या होळीच्या सणामध्ये आपल्या घरी खास करून पुरणपोळ्या बनवल्या जातात आणि त्या आवडीने आपण खातो. तर आता मला भरपूर भूक लागली आहे, तर तुम्ही सुद्धा या पुरणपोळीचा आणि कोरा चहाचा आस्वाद घ्यायला या. तर आता आपण पुरणपोळीचा आस्वाद घेतोय, तुम्ही सुद्धा या खायला. आणि खूप छान स्मेल सुद्धा चांगला येतोय. खूप सुंदर. थोड्या वेळातच आता पूजाविधी वगैरे झाल्यानंतर फाक सुरुवात होणार आहे बोलायला आणि फाक बोलल्यानंतर आपल्या होळीला पेटवला जाईल.
जय होळिका माते, तुझा सर्व मान भरले ते मान्य करून घे. मुलं वाटचं पोरं समाजात राहू दे, सर्वांना सुख समाधान मिळते. शेती पाणी पाणी भरपूर मिळते. हर म्हणा हर हर महादेव. होळी रे होळी एक ब्रह्मकुमारी,
होळी रे होळी एक ब्रह्मा कुमारी.
महाविष्णू देव सकळ शिमगा खेळती,
महाविष्णू देव सकळ शिमगा खेळती.
महाविष्णू देव सकळ शिमगा खेळती.
महाविष्णू देव सकळ शिमगा खेळती.
कळकीच्या बेटी एक कोंब जन्मला,
कल्कीच्या भेटी एक कोंब जन्मला.
वाकडा तिकडा गगनी गेला,
वाकडा तिकडा
गगनी गेला.
सोन्याचे कुमकुम खाली उतरिला.
सोन्याचे सुमकुम खाली उतरिला.
सोन्याचे दांडे त्याला मीरावती ठसे.
सोन्याचे दांडे त्याला मीरावती ठसे.
ओ कोंब बघा पालखी जोडीला.
तो कोंब बघा पालखी जोडीला.
त्या हो पालखीत कोण देव बसे.
त्या हो पालखीत कोण देव बसे.
त्या हो पालखीत गावदेवी बसे.
त्या हो पालखीत गावदेवी बसे.
कलकीच्या भेटी एक कोंब जन्मला.
कलकीच्या भेटी एक कोंब जन्मला.
वाकडा तिकडा गगनी गेला.
वाकडा तिकडा गगनी गेला.
वाकडा तिकडा गगनी गेला.
वाकडा तिकडा गगनी गेला.
सोन्याचे कुमकुम खाली उतरिला.
सोन्याचे सुमकुम खाली उतरिला. हो पालखीत सिद्धेश्वर बसे.
पालखीत बसून देवा होमापाशी यावा.
पालखीत बसून देवा होमापाशी यावा.
चूक पाक झाली असेल मान्य करून घ्यावा.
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 होळी रे होळी एक ब्रह्मकुमारी.
बोललो ना उंच जाणार आहे यावर्षी.
लगेच नाही यायला.
दोन्ही बाजूच्या तुटलेल्या आहेत, मधूनच तुटले.
आजचा व्लॉग कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे शिमग्यात मोठ्या होमला काय बोलतात ते नक्कीच कमेंट करून सांगा.